नमस्कार मित्रांनो, मी Ramakant pole, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो की जेणेकरून आपल्या हिंगोली जिल्ह्यातील तरुण जागे होईल आणि तो जागृत होईल आणि आपला हिंगोली जिल्हा सुजलाम सुफलाम होईल. तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल की हे काय, ही एक गंगा आहे, हे एक सिद्धेश्वर धरण आहे. त्या सिद्धेश्वर धरणाच्या काठावरून मी एक व्हिडिओ करीत आहे, तुम्हाला सांगत आहे. आज आपल्या हिंगोली जिल्ह्यात तीन धरणं आहेत, सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर. या तिन्ही धरणामध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यातला बराच भाग व्यापलेला आहे, बऱ्याच शेतकऱ्याच्या जमिनी गेलेल्या आहेत. पण हे तीन धरणं आहेत, या धरणाचा आपल्यासाठी काय फायदा आहे हो? कधी याचा विचार केला नाही ना? तर याचा विचार कधी करणार आपण? एवढी मोठी गंगा आहे, एवढं मोठं तीन धरणं आपल्या हिंगोली जिल्ह्यात आहे, मात्र या पाण्याचा वापर आपल्यासाठी नाही. आपल्या घरातल्या माठातलं पाणी पियाचा आपल्याला अधिकार नाही. जर या तिन्ही धरणाचं पाणी हिंगोली, सेनगाव, औंढा नागनाथ आणि कळमनुरी या तिन्ही तालुक्याला जर मिळालं तर आपला हिंगोली जिल्हा खरंच महाराष्ट्रात नंबर 1ला नाही येणार का? येणार. पण आज 60-65 वर्षापासून या धरणाचा पाण्याचा वापर फक्त नांदेड जिल्हाच करतो. इथली राजकीय नेते झोपलेले आहेत का? लोकप्रतिनिधी झोपी गेलेले आहेत का? आज प्रत्येक घरातला तरुण सुशिक्षित आहे, तो आपल्या शेल्फ्या काढण्यात, एखादा आमदार साहेब आले त्यांच्या शेल्फ्या काढण्यातच आपण मजगूल आहोत. नावाने हाक मारली की बस आपल्याला तेवढ्यात समाधान आहे. पण नाही, आज या धरणाचं पाण्याचा वापर हा हिंगोली जिल्ह्यात का नाही होऊ नये? का आपण आमदाराकडे किंवा एका या लोकप्रतिनिधीने आतापर्यंत 60 वर्षात का या येलदरी धरणाला डावा कालवा नाही निघाला, सिद्धेश्वर धरणाला डावा कालवा का नाही निघाला? या धरणाच्या पाण्याचा वापर आपल्यासाठी का केला जात नाही? होऊ शकते, पण आम्ही तरुण जागृत नाही, आम्ही यांच्या सतरंजाच उचलत आहोत. आज सेनगाव तालुका, हिंगोली तालुक्यात, औंढा तालुक्यात आणि कळमनुरी तालुक्यात काळी कसदार जमीन आहे. या जमिनीत काहीही बी पिकू शकते. महाराष्ट्रात नंबर 1चा जिल्हा आपण उत्पादनाच्या बाबतीत होऊ शकतो, पण आम्ही उत्पन्न घेतो कोणते? सोयाबीन, कापूस, याच्या पलीकडे काय? आमच्या शेतीला पाणीच नाही. मग या ही तीन धरणं हे काय कामाचे आपल्यासाठी? या धरणाचा कधी आपल्यासाठी वापर होणार?
हिंगोली जिल्ह्यातला वसमत तालुका जर सोडला तर आपल्या या तिन्ही तालुक्याला या धरणाचा शून्य उपयोग आहे. आतापर्यंत कोणत्या राजकीय नेत्यानेही यासाठी उठाव केलेला नाही. फक्त मला एकच नेता दिसतो, शिवाजीराव माने, दूरदृष्टीचे नेते. त्यांनी आंदोलन केले की बा आमचं पाणी नांदेडला पळविल्या जाते आणि आमचा शेतकऱ्यांना हे पाणी मिळत नाही. खरंच आपलं किती दुर्दैव आहे. आज एखादा तरी उठाव झाला का या जिल्ह्यात की हे तीन धरणाचं पाणी आमच्या जिल्ह्यात का नाही, आमच्या शेतकऱ्यांना का मिळू नये? आज शेतीसारखी कशातच प्रगती नाही. शेतकरी खूप मोठा झालेला आहे. नांदेड जिल्ह्यात जाऊन पहा, शेतकरी शेतात जाण्यासाठी फोर व्हीलरने जातो आणि आमच्याच इथले मजूरदार लोक, शेतकरी मजूरदार त्यांच्या सालानी आहेत. लाज वाटते. आमच्याकडे 5-5, 10-10 एकर जमीन असून सुद्धा शून्य उपयोग. 5 एकर, 4 एकर, 2 एकर जमीन असून पुन्हा शून्य उपयोग आहे, कारण आम्हाला पाणी नाही. आज वसमत या ठिकाणी हळद संशोधन केंद्र उभारले, पण कुणासाठी? आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी का? किती शेतकरी आपल्या हिंगोली जिल्ह्यातले हळद उत्पादन करतात? नाही, मोजके कांड्यावर मोजण्या इतकेच लोक आपल्या या हिंगोली जिल्ह्यातले हळद पिकवल्या जाते, कारण शेतीला पाणीच नाही. सेनगाव तालुका, हिंगोली तालुका इतका काळी कसदार जमीन आहे, तिच्यात काही पिकू शकते, पण पाणी नाही. आम्ही भांगे भुंगे पिकं घेतो, सोयाबीन, कापूस. सोयाबीन पिकावर काय असते? आमच्या औषधाची उधारी, किराणा दुकानाची उधारी, कापड दुकानाची उधारी, त्याच्यातच सोयाबीन जाऊन बसते. अरे आपण शेतकऱ्यांनी आपला हिंगोली जिल्हा पुढे आणायचा आहे. आपला इथला तरुण जागृत झाला पाहिजे. इथल्या तरुणाने जागृत होऊन पुढे आले पाहिजे आणि प्रत्येक लोकप्रतिनिधीला हा जबाब विचारला पाहिजे की येलदरीला का डावा कालवा निघू नये? येलदरी धरणाला जर डावा कालवा काढला तर सेनगाव तालुका आणि हिंगोली तालुक्यातली बरीच जमीन पाण्याखाली येऊ शकते, बागायत होऊ शकते, शेतकरी मोठाले पिकं घेऊ शकतात. आज नांदेड जिल्ह्यातली केळी फॉरेनला जाते, आमची सोयाबीन कुठं जाणार आहे? आम्ही आमचे डोळे कधी उघडणार? आम्ही सुशिक्षित आहोत, शिकलेले आहोत, पण याचा वापर काय आहे? कधी आम्ही वापर करणार आहोत? आमच्या शिक्षणाचा फायदा काय आहे? सुशिक्षित किंवा एखाद्या आमदार खासदार आले, नावानं हाक मारली, त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यातच आम्ही सगळे दिवस घालायला लागलो. सोयाबीनचं पीक, फवारण्या करणं, हे ते, या पिकाने आपली भरती होणार नाही, प्रगती होणार नाही. हिंगोली जिल्ह्यात सोन्याची खाण आहे, 3 धरणं आहेत आणि एक कयाधूचं पण पाणी जाते. मित्रांनो, जागृत व्हा, संघर्ष करा. या पाण्याचा वापर आपल्याच जिल्ह्यासाठी झाला पाहिजे. का होऊ नये? आपल्या जिल्ह्यातल्या जमिनी गेल्यात, आपल्या जिल्ह्यात एवढाले मोठाले 3 धरणं आहेत. आज सिद्धेश्वर धरण आहे, येलदरी आहे, इसापूरचं बराचसा भाग हिंगोली जिल्ह्यात येतो, पण या पाण्याचा वापर काय आहे?
आमच्या जमिनी गेल्या, हे गेल्यात, पण आम्हाला यांचा वापर नाही. 0% वापर आहे. वसमत तालुका सोडला तर या पाण्याचा वापर आपल्यासाठी शून्य आहे. यासाठी आपण जागृत झालं पाहिजे, आपण संघर्ष केला पाहिजे. सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर धरणाचे पाणी हे का आपल्यासाठी येऊ नये? आपल्याच जिल्ह्यातलं पाणी नांदेडमध्ये नेल्या जाते, आपल्या डावा कालवा का निघत नाही? 65-70 वर्षे, 60 वर्षापासून या लोकांनी काय केलं, काय विकास केला? आम्हाला नको आहे तुझं काहीच नको, पण आम्हाला पाणी दे, शेतीला पाणी दे, असं आमदार खासदारापुढं का मांडत ना? का एखाद्या आमदारांनी आंदोलन केलं नाही हिंगोली जिल्ह्यात डावा कालवा काढण्यासाठी? का एखाद्या आमदारांनी आंदोलन केलं नाही आणि शासनाकडे मागणी केली नाही? नुसते कागदोपत्री मागणी केल्याने जमत नसतंय, काम करावं लागतंय शासन दरबारी बसून. आता येणाऱ्या विधानसभेत असं नेतृत्व निवडा की जेणेकरून या तिन्ही धरणाचे डावे कालवे काढून आपल्या हिंगोली जिल्ह्यात या पाण्याचा वापर झाला पाहिजे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता हे किती पाणी दिसतंय. नुसते आमचे सुशिक्षित तरुण येतात, सेल्फ्या काढतात, पोहण्याचा आनंद लुटतात, पण या पाण्याचा वापर करत नाही. अरे हे कोण वापरतंय? ही संपत्ती आपली आहे, पण याचा वापर दुसरे खातात. कधी समजणार, कधी कळणार आम्हाला, कधी आमचे डोळे उघडणार? एकमेव शिवाजी मानेसारखे नेते पुढे येतात, पण त्यांच्या आंदोलनाला आपण त्यांना सहभागी होत नाही. आता येणाऱ्या विधानसभेत असा विचार करा, एक संघर्ष निर्माण करा, एक आंदोलन करा की या येलदरी धरणाला डावा कालवा झाला पाहिजे आणि येलदरीचं पाणी सेनगाव तालुक्यात गेलं पाहिजे, हिंगोली तालुक्यात सुद्धा गेलं पाहिजे आणि सिद्धेश्वर धरणाचं पाणीसुद्धा औंढा तालुक्याला मिळालं पाहिजे आणि कळमनुरी तालुक्याला मिळालं पाहिजे. तिकडे इसापूर आहे, कयाधू नदी आहे, आपण सगळे व्यापलो, पण इथला शेतकरी प्रगत नाही. थोडा भाग वसमतचा आहे, जाऊन बघा शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, किती शेतकरी विकसनशील आहेत. नांदेडचा जिल्हा तर सोडूनच द्या, लोक इतके प्रगत झाले, इतके शेतकरी प्रगत आहेत, आज त्यांची केळी फॉरेनला जाते आणि आम्ही इकडं सोयाबीन आणि कापूस पिकवण्यातच परेशान आहोत. मित्रांनो, त्यासाठीच मी व्हिडिओ बनवतो, हे पोटतिडकीने तुम्हाला बोलतो. मी एक धरणग्रस्तच आहे आणि या धरणात जमीन गेलेली आहे, पण या पाण्याचा वापर आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी होत नाही, त्यासाठी खूप थोडंसं दुःख वाटतंय. का इथल्या तरुणाला कळत नाही, का इथल्या जनतेला कळत नाही की हे पाणी आपलं आहे, या पाण्यावर आपला अधिकार आहे आणि हे पाणी आपल्यासाठी वापरलं पाहिजे, हे कधी कळणार? त्यासाठी येणाऱ्या विधानसभेत असं नेतृत्व उभारा की बाबा आम्हाला येलदरी धरणातून आम्हाला काही नको, येलदरीला डावा कालवा काढ, सिद्धेश्वरला पण डावा कालवा काढ, इसापूरचं पाणी आण, कयाधूवर बंधारे टाक, इथला शेतकरी सुधारला पाहिजे आणि हिंगोली जिल्हा महाराष्ट्रात प्रथम आला पाहिजे. त्यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे.
हे पाणी दिसतं हे पाहण्यासाठी नाही, सेल्फ्या काढण्यासाठी नाही. आपण तरुणाने जागृत झालं पाहिजे, उठून संघर्ष केला पाहिजे. त्यासाठीच मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो की बाबा आपण संघर्ष करा. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणापर्यंत जाण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि शेअर करा. एवढा शेअर करा की जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि या हिंगोली जिल्ह्यातला तरुण जागृत झाला पाहिजे. तरच आपला हिंगोली जिल्हा महाराष्ट्रात प्रथम नाही आला तर काय? इथला हिंगोली जिल्हा एक खूप मोठी संपत्ती आहे आपल्या जिल्ह्यात, पण काय सांगू, इथला तरुण जागे नाही, इथली नेते मंडळीला काही घेणदेण नाही, इथल्या राजकीयांना काही घेणदेण नाही. पण आता येणाऱ्या विधानसभेत लक्ष ठेवा, येणाऱ्या पहिला प्रश्न त्यांना हे टाका की बाबा डावा कालवा होणार का, तू संघर्ष करशील का, तरच त्यांना मतदान करा. कोणताही पक्ष आला तरी काही घेणदेण नाही, आपल्यासाठी जो आपल्या जिल्ह्याचा विकास करेल. आज आपलं खूप मोठं दुर्दैव आहे, एवढे मोठे आपल्या हिंगोली जिल्ह्यात धरणं असून सुद्धा आपल्याला या पाण्याचा 0% वापर आहे. नुसतं दिसण्यासाठी ना आपल्याला पाहण्यासाठी हे पाणी आहे आणि सेल्फ्या काढण्यासाठी. आपण उठलो पाहिजे, जागृत झालं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, तरच आपण टिकेल. आपला हिंगोली जिल्हा हा महाराष्ट्रात नंबर 1 झाल्याशिवाय राहणार नाही.